आज गणेशाची चतुर्थी बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज गणेशाची चतुर्थी बाई, मला रांगोळी काढायची घाई. श्याम काढीला ओम काढीला, श्याम काढीला ओम काढीला, पुढे काढिली सरस्वती बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज गणेशाची चतुर्थी बाई, मला रांगोळी काढायची घाई. शिव काढीला पार्वती काढिली, शिव काढीला पार्वती काढिली, पुढे काढिले गणपती बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज गणेशाची चतुर्थी बाई, मला रांगोळी काढायची घाई. राम काढीला सीता काढिली, राम काढीला सीता काढिली, पुढं काढिले हनुमंत बाई, मला रांगोळी काढायची घाई. पुढे काढिले हनुमंत बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज गणेशाची चतुर्थी बाई, मला रांगोळी काढायची घाई. विठ्ठल काढीला रुक्मिण काढिली, विठ्ठल काढीला रुक्मिण काढिली, पुढे काढिली कान्होपात्राबाई, मला रांगोळी काढायची घाई. पुढे काढिली कान्होपात्राबाई, मला रांगोळी काढायची घाई. आज गणेशाची चतुर्थी बाई, मला रांगोळी काढायची वाई. गणपती बाप्पा मोरया.